सिन्नर पोलीस स्टेशन हद्दीत सिन्नर घोटी हायवे रोडच्या कडेला पांढुर्ली शिवारात फिर्यादी चंद्रकांत वाजे यांच्या मालकीचे अर्पण बियर शॉपीच्या वरचे पत्रे कापून बियर बॉक्स आणि कॅश असे एकूण 35,800 रुपये मुद्देमाल चोरीस गेलेला होता. चंद्रकांत वाजे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार सिन्नर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर कोनांबे शिवारात यशराज बियर बारचे शटर वाकून विदेशी दारू तसेच रोख रक्कम 35,140 रुपये याचा मुद्देमाल चोरीस गेला होता. तसेच कोनांबे शिवारातील ग्रीन रॉयल बियर बारचे शटर तोडून विदेशी दारू आणि रोख रक्कम 68,325 रुपये चोरीस गेले होते. एकाच परिसरात तीन बियर बारमध्ये चोऱ्या झाल्याने तीन गुन्हे दाखल झाले होते. सदर गुन्ह्यांचा समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखेकडून करण्यात येत होता. यातील आरोपींनी CCTV कॅमेऱ्याचे DVR machine देखील चोरून नेल्याने घटनास्थळावर कुठलाही पुरावा ठेवला नव्हता. सदरचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण विक्रम देशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, स्थानिक गुन्हे शाखा सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार, हेमंत गिलबिले, विनोद टिळे, प्रदीप बहरीम, किशोर खराटे, प्रशांत पाटील, सुधाकर बागुल, प्रदीप बहिरम, नवनाथ वाघमोडे असे तपास पथक करत असताना पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा श्री रवींद्र मगर यांना गुप्त माहिती मिळाली की सदरचे गुन्हे हे रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार हसन हमजा कुट्टी, राहणार पंचवटी नाशिक आणि त्याच्या साथीदारांसोबत केले असल्याबाबतची माहिती मिळाली. तो जेल रोड परिसरात येणार आहे. त्याप्रमाणे पोलीस पथकाने जेल रोड परिसरात सापळा रचून हसन हमजा कुट्टी यास ताब्यात घेतले. त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने सदरचे गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. त्याच्याकडून चोरी केलेली 10,000 रुपये रोख रक्कम हस्तगत करण्यात आली आहे. सदरच्या गुन्ह्यात त्याचा एक साथीदार फरार असून त्याचा तपास पथके शोध घेत आहेत आणि हसन हमजा कुट्टी, वयवर्ष 45, राहणार नवनाथ नगर, शेवाळे चाळ, पंचवटी, नाशिक यास पुढील तपासकामी सिन्नर पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात देण्यात आलेले आहे. हसन हमजा कुट्टी हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी महाराष्ट्र राज्यासह परराज्यात 30पेक्षा जास्त गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपीकडून घरफोडी चोरीचे आणखीन गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.